आंतरराष्ट्रीय विमानतळ कृती समितीच्या वतीने लोकनेते दिवा पाटील यांचे नाव विमानतला द्यावे या संबंधी कृती समितीने आजची बैठक बोलवण्यात आली या बैठकीला माजी मंत्री माजी खासदार जगन्नाथ पाटील यांना जे जे तांडे आणि ते सर्व मंडळी उपस्थित राहून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा झाली आपण सर्व पत्रकार आणि प्रसिद्धी माध्यम या ठिकाणी उपस्थित राहून विमानतळाच्या बाबतीत अधिक प्रसिद्धी होऊन दिव्यांचं नाव कसे या विमानतळ लागेल याबद्दल निश्चित आपण चांगली भेट दिली आहे उपकृत कला अशी मला आशा आहे दिवांचं सारा आयुष्याचं सा मला पट माहिती असेलच एका साध्या खेड्यात जन्मलेला माणूस वरण पनवेलच्या मध्ये असलेल्या गावी परंतु तिथे शिक्षक आणि सांगितलं हा मुलगा अतिशय त्यामुळे सातवीला वर्णाकड फायनल असताना अत्यंत अत्यंत विद्यार्थी म्हणून पुढे हा अली पनवेल शिक्षणित मॅट्रिक किंवा अकरा मॅट्रिक मध्ये अतिशय उत्तम गुणाने पास झाले आणि पुण्याच्या फरक कॉलेजमध्ये ते बी ए केलेले झाले यानंतर ते गावी आले सुरू केले परंतु वकील त्यांचा मन रमेना सामाजिक बांधवी म्हणून जाणीव झाले आणि त्यांनी वकील क्षेत्र सोडून जनतेच्या प्रश्नासंदर्भात एक जागृती निर्माण करायला घेतली आणि त्यातून शेतकरी कामगार पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला तिथून लोकल बोर्डची निवडणूक लढली मोठ्या प्रमाणात निवडून आले चार वेळा विधानसभा निवडणूक आले एक वेळा विधान परिषद आले विरोधी पक्ष निश्चित झाले पनवेल महानगरपालिकेचे नगराध्यक्षही होते आणि पुढे दोन वेळा खासदार प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी सन एकोणीसशे एकोणपन्नास पासूनच ठाणे जिल्ह्यातल्या जमिनी मोठ्या प्रमाणात संपादन केल्या गेल्या पण तो भूमिपुत्र शेतकरी आहे तिथेच राहिला त्याला काही न्याय मिळत नाही आणि या मुंबई मोठ्या प्रमाणात नवी मुंबई बसवण्यासाठी जमीन संपादन शिडको संपादन केले गेले के पण शेतकऱ्यांचं काय प्रारंभी असण्याची योजना होती सर्व गावं उठवायची आणि सातारा सामनेकडे घेऊन जायची आणि इथे नवीन मुंबई अशा प्रकारचे होते आणि मग त्यांनी जनजागृती अनेक शाळा कॉलेज त्यांनी काढल्या त्याच्यामधून अनेक विद्यार्थी त्यांना मिळाले बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ शिका संघटित संघर्ष नेमकं त्यांनी त्याच याच्यावर शिक्षण संस्थेच्या माध्यमात मोठ्या प्रमाणात शाळा कॉलेज काढल्या लोकांना शेषकीदृष्ट्या प्रगती व्हावी यासाठी प्रयत्न केले आणि हा संपूर्ण सिडकोचं जे सिडको जे पंधरा हजार रुपये त्यावेळेला केलं विक्री द्यायचे चाळीस हजार रुपये त्यांनी ती आम्मांनी केली की ह्याच्यामध्ये आमचं शेतकरी पुनर्वसन होणार नाही आहे त्या ठिकाणी गावं असावीच पण त्यांच्या पुनर्वसनाची योजना काय आणि या संबंधात त्यांनी लढा दिला आणि नव्या मुंबईपासून तर संपूर्ण भागामध्ये एक साडेबारा टक्केचा नवीन पॅटर्न एक तयार केला आणि त्या नव्या मुंबई साडेबारा टक्के याचा अर्थ शंभर गुंट्याला साडेबारा चाळीस गुंठ्याला पाच अशी जमीन विकसित भूखंड द्यावं अशा प्रकारची मागणी केली आणि hmm. शरदचंद्र पवारसाहेबांना असताना ते मान्य झाली अर्थात या सगळ्या याच्यामुळे संपूर्ण देशभर हा पॅटर्न तयार सुरू झाला आणि या पॅटर्नमार्फत संपूर्ण शेतकऱ्यांना न्याय मिळवला ते त्याचे फाउंडर आहेत यानंतर त्यांनी दुसऱ्या काही अशा वेगळ्या योजना घेतल्या त्याच्यात ते यशू झाले पण ह्या आंदोलनामध्ये त्यांना खूप मारहाण झाली रक्तबंबाज झाले अक्षरशः त्याच्या आगावर लोक पडून त्यांनी लोक मार त्यांना मार पोलीस मारहाण करत होते पण त्याच्यापासून ते दूर झाले केंग हॉस्पिटलला दोन महिन्याचे आजार उपसाचा लाभ झाला प्रा झालं पण ते ध्येयापासून बाजूला गेले नाही आणि मग चौऱ्याऐंशी सालीचं मोठं एक आंदोलन झालं त्या आंदोलनात एकशे पाच होत त्या आंदोलनात एकशे पाच हजार पाच होऊन शेषवाडी त्या आंदोलनात पाच होतात अनेक लोक जखमी झाले मला कल्पना आपल्या ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये दोन आपण वॉर्ड खाली करून घेतले होते तिथे सुद्धा होते केम हॉस्पिटल सायन हॉस्पिटल इथे सगळे रुग्णालय स्वतः मी प्रत्यक्ष ॲडमिट करून घेतले तेव्हा एवढंच सांगितले की बाबा सगळे कालपासून आंदोलनात थोडंसं करा त्यांनी जैन मंदिरात सांगितलं आणि लोकांना चपाती मारली होती तर नाईक गणेश नाईक आपले आनंद माझा स्नेह संबंध होते तुम्हाला चपाती मारली अशा प्रकारच्या त्या क्रांतीमध्ये स्वतःला झोकून देणार काही लोकांनी गावं सोडली होती लहान लहान मुलं जी होती ती मुंबईला वाढवली नातेवाईंकडे हो, कारण केव्हा काय होईल सांगता इतकी भीती होती तर लोक मात्र उतरत होते त्या आंदोलनाचं नेतृत्व करणार हे आणि म्हणून मामाला स्वतःला असं वाटतं की एक पुरोगामी विचारांचा बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले आंबेडकर महात्मा ज्योतिबा यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन कार्यरत असणारा हा पुरोगामी विचारांचा माणूस बहुजन समाजांचा राजा म्हणून विनाथ सिंह अशाच नाव या नवे मुंबईच्या विमानतळाला लावं यासाठी आम्ही केलं यासाठी अनेक बैठकाही झाल्या मी विशेषतः उद्धव ठाकरे साहेब असतानाही बैठका झाल्या परंतु शेवटच्या क्षणी मात्र उद्धव ठाकरे सरकार जेव्हा अभिमातक आलं त्यावेळेस त्यांनी मात्र स्वतःच्या वडिलांचं नाव बाजूला केलं आणि इथे नाव ठराव केला पण तो तो ठराव दोन्ही सभागृहात होणं आवश्यक होतं कारण कॅबिनेटमुळे घेतलं म्हणून सभागृहात होणं चर्च म्हणून फडणवीस सरकार आणि शिंदे सरकारने त्या काळात दोन्ही सभागृहात हा ठराव मंजूर केला आणि राज्य सरकारून केंद्र सरकारकडे पाठवला यानंतर केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतर आम्ही आमच्या शिष्टमंडळा आम्ही त्यावेळेस सिंधिया हवाई वाहतूकमध्ये त्यांची भेट घेतली त्यांनी सांगितलं त्यावेळेस की शक्यतो जर का राज्य सरकारने ठराव पाठवलेला ठराव होईल होण्याचा आम्हाला आश्रमान आहे पण आम्ही घोषित करू शकतो कारण आमचा बॉस पंतप्रधान आहे त्यानंतर आम्ही मोहोळ राज्यमंत्र्यांनीही भेटलो त्यांनी सांगितलं की सकारात्मक दृष्ट्या संपूर्ण प्रस्ताव हा पॉझिटिव्ह झालेला आहे आणि त्यानंतर तेलंगणचे आजार आणि मंत्री कॅबिनेट नायडू ना ना। ना यांनाही भेटले त्यांनी सांगितलं मला की हा शक्यतो हा ठराव म्हणजे होईल असा आम्हाला कशा आहे हे पंतप्रधानांच्या कार्यकर्तात गेलेलं आहे परंतु आज ह्या ठरावाला दोन वर्ष होऊन गेले विलंब झाला आमचं म्हणणं आहे की विमानतळ सुरू होण्यापूर्वी त्याची नोटिफिकेशन निघावी ना म्हणून कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा ही आमची मागणी आहे आणि म्हणून आजच्या या बैठकीमध्ये आमच्या सर्वसाधारण असं ठरत आले माननीय नाईक साहेब चर्चा झाली पटना आणि त्यांनी सांगितले येत्या आठ दहा दिवसामध्येच आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायची आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं की तुम्ही आम्हाला पंतप्रधानांकडे घेऊन अशा प्रकारची चर्चा सुरू झाली आंदोलनाची दिशा कधी ठेवत घ्यायची <laughs> की ज्यावेळेला निगेटिव्ह काहीतरी निघेल त्यावेळेस आज पॉझिटिव्ह जे आहे लोक लोक आहे संतप्त लोक हजार निघते परंतु ज्यावेळेला पॉझिटिव्ह गोष्टी होत घडत असतील तर निश्चितपणे थांबवते या भावनेने आजचं ह्यामध्ये निर्णय घेण्यात आला की राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे ही बैठक घेऊन त्याच्यामध्ये काय सुरू निघते त्याच्यामध्ये काय आम्हाला आश्वासन दिले गेलं हे पाहायचं आणि तद्नंतर मीटिंग घ्यायची पण चोवीस जूनला त्यांचा स्मृती दिन आहे त्या स्मृती दिनाच्या निमित्ताने देखील आम्ही एकत्र बसून तो आम्ही अंतिम निर्णय घ्यायचा असं सांगलेलं आहे किंवा आजच्या ह्या बैठकीमध्ये आम्ही आपणाला एवढं सांगू इच्छितो की राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या दालनात बैठक झाल्यानंतर जर बैठक दिली गेली नाही तर निश्चितपणे वेगळा बैठकी पण बैठक दिली गेली आणि सकारात्मक गोष्टी दिल्या गेल्या तर मात्र आंदोलन बोलून घेता येणार नाही आणि म्हणून आजची ह्या बैठकीमध्ये या सटकडे चर्चा बोलवली होती कारण लोकांमध्ये अशी भावना निर्माण झालेली आहे गेली दोन वर्ष झाली आंदोलन नाही कुठेही चर्चा नाही नेमके काय आणि म्हणून आजच्या ह्या संपूर्ण या बैठकीमध्ये तो, नहीं तो, नहीं तो नहीं। नहीं आज चर्चाही झालेली आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या धरणात बैठक झाल्यानंतर आठ दहा दिवसांमध्ये ती बैठक व्हावी अशा प्रकारची विचारधारा आज झाली आणि त्या बाबतीत जे डी तांडे आणि जगन्नाथजी पाटील हे सर्व मंत्री महोदय खासदारांची बैठक बेटे घेऊन मीटिंग निश्चित करतील आणि मग आमच्या कार्यकारणीबरोबर बैठक आणि सर्व आमदार ह्याच्यात जे या आंदोलनात सकारात्मक त्या आंदोलनात सर्व पक्षी आजी माझी आमदारांची बैठक राज्याचे मुख्यमंत्री होईल आणि त्यानंतर मग पुढे कार्यक्रम उठला जाईल अशी आज या ठिकाणी चर्चा झालेली आहे मी सर्वांना विनंती करतो की सकारात्मक दृष्टिकोनातून निश्चित मला मुख्यमंत्र्याकडे ठेवून काही आश्वास मिळेल अशा मी आशा धरतो आणि मग पंधरा तारखेनंतर आम्ही पुढे तुमच्या समोर येणार आहोतच वाटते की त्यांनी नोटिफिकेशन काढावं किंवा ठराव घ्यावा ही आमची भूमिकाच आहे कारण कॅबिनेट निर्णय घेतला नाही नोटिफिकेशन विमानतळाचं नाव कसं होईल म्हणून विमानतळाचं नाव देण्यापूर्वी ते नोटिफिकेशन किंवा कॅबिनेटचा निर्णय घ्यावा ही भूमिका आमची कायम राहील तर इतके दिवस मी मागणी करत आहे आणि सगळं सकारात्मक आहे घोड कुठे प्रलंबित काय आणि पण नाही असं की आम्ही मध्यंतरी हवाई वाहतूक मंत्र्यांनी त्यांना असं सांगितलं गेलं की ज्या दिवशी लँडिंग होईल गट होईल त्या दिवशी देशाचे पंतप्रधान येते आणि त्यावेळेस ते घोषित दे त्याव करते पण घोषित करण्यापूर्वी आम्हाला कॅबिनेट नोटिफिकेशन ते निघालं पाहिजे दिशा तुझ्या हजारो तरुण आंदोलन आताच सरकारने निर्णय घेतला की काढून टाकवा सगळे पण रस्त्यावर आणून मीच कुठेतरी आपण गाडगोड लावा ही भूमिका नाही कारण मी एका समाजवादी चळवळीतला आहे त्यामुळे राष्ट्रीय संपत्ती जर रिक्षापोटाची आहे तर आपल्याला आंदोलन करायची नाही किंवा केलेलं पाहिजे तर आपला जे हेतू आहे तो सिद्ध हो झाला पाहिजे ही भूमिका आपल्या आहे अरे पण सरकार सकारात्मक प्रतिसाद देत आपल्या मागणी येणारच द्यावंच लागेल भूमिका अध्यक्ष म्हणून बघतो अन्यथा डिक्लेअर का का करून काय करू शकत अध्यक्ष कारण एकदा मीटिंगमध्ये झालं ना की मग तुम्हाला स्वतःला अध्यक्षांना कुठलाही निर्णय घ्यायचा झालं पाहिजे तुझं अतिशय महत्त्वाचं आहे आमचं तेच म्हणणं आहे उद्याचा जी आर निघाला की सर ते आर निघाला गुरुगार परिषदेला महानगरपालिकेचं आता कसं देते आणि तेच म्हणून मुख्यमंत्र्यांना सांग तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिसतं चांगलं लागण्यासिता लागलेली तर मला वाटतं हा केंद्र सरकारचा प्रश्न असेल महाराष्ट्र सरकारकडे अत्यावश्यक प्रश्न येऊ नये असं मला वाटतं मी कायदे थोडं तज्ज्ञ नाही पण अनुभव लोकनेते दिवा पाटील यांचे नाव विमानतलात द्यावे अशा मागणीकरता आजची ही बैठक बोलण्यात आलेली आहे या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबरोबरही येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांच्या दालनात बैठक घेऊन निश्चित निर्णय घेणे आवश्यक आहे म्हणून त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आपण देशाच्या पंतप्रधानांबरोबर विमानतळासमोर बैठक लावावी आम्ही अशी त्या ठिकाणी विनंती करणार आहोत आणि म्हणून आजच्या या बैठकीमध्ये त्याच्या ठरलेलं आहे की जरा आपल्याला भेट दिली गेली नाही तर मग कुठचं पाऊल काय याच्याबाबत नव्याने बैठक लावली परंतु आजच्या याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोनात आला की लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री बैठक लावतील अशी आशा आहे